रामकृष्ण हरी. आज ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी सर्व उपस्थित संतजन, सर्व मान्यवर, कार्यकर्ते, सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज खरं तर एवढ्या मोठ्या व्यासपीठावरची कधी मी बोलले नाही आहे, पहिलीच वेळ आहे माझी, त्यामुळे काही चूक झाली बोलण्यात तर माफ करा. खरं तर लहानपणापासून तात्यांच्या बोटाला धरून चालली आहे मी, राजूभाईंच्या बोटाला धरून चालली आहे. अशा मोठ्या महात्म्यांचा मला सहवास मिळाला आहे, त्यामुळे मी आयुष्यात आणि कामात कधी चुकणार नाही याची खात्री आहे मला. फक्त बोलताना जर काही चूक झाली तर मला माफ करा. आपण आज सर्वजण इथे राष्ट्रबंधू राजीवजी दीक्षित यांच्यावरती प्रेम करणारे लोक आहात, त्या निमित्ताने आपण सर्वजण इथे जमलेला आहात. खरं तर ह्या कामाची सुरुवात किंवा मी ह्या क्षेत्रात कसे आले ह्याच्याबद्दल थोडंसं सांगू इच्छिते. लहान असताना मी गुरुकुलमध्ये शिकले आणि गुरुकुलमध्ये शिकत असताना शिक्षणामध्ये, अभ्यासामध्ये फार काही रस नव्हता मला. पण राजूभाईंचं सतत आरोग्यविषयावरचं व्याख्यानं, माहिती ऐकून ऐकून त्या गोष्टीमध्ये रस निर्माण झाला आणि कधी प्रेरणा मिळाली त्यांच्याकडून मला ह्या क्षेत्रामध्ये येण्याची ते कळालं नाही. आणि राजूभाईंच्या प्रेरणेमधूनच मी मेडिकल क्षेत्रात प्रवेश घेतला आणि 6 वर्ष माझं BNYSचं नॅचरोपॅथीचं शिक्षण मी धर्मस्थळ उडुपीमधून घेतलं. त्यानंतर 2 वर्ष मी इथे काम केलं आणि हा विचार स्वतःचं काम करण्याचा आणि स्वतःचं आरोग्य मंदिर तयार करण्याचा विचार हा खूप वर्षांपूर्वीचा होता आणि तो विचार धरूनच आम्ही शिक्षण घेतलं होतं आणि आज ते स्वप्न साकार होतं आहे आणि ह्या माध्यमातून मला लोकांची सेवा करता येणार आहे ह्याचा खूप आनंद आहे मला. आता मेडिकल क्षेत्रामध्ये काम करत असताना खूप जणांची, खूप डॉक्टरांची इच्छा असते स्वतःचं काम करावं, स्वतःचं हॉस्पिटल, स्वतःचं दवाखाना व्हावा. पण ह्या मागचा उद्देश मुख्यतः आर्थिक असतो, म्हणजे जास्त इन्कम व्हावा, जास्त पैसे मिळावे. पण माझा प्रामाणिक उद्देश हा आहे की माझ्या हातून जास्तीत जास्त लोकांची सेवा घडावी. आणि आज इथे जमलेल्या सर्व संतजनांना माझी हीच विनंती आहे की सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा की माझ्या हातून फक्त आणि फक्त सेवा घडावी समाजाची. मी थोडक्यात माहिती देऊ इच्छिते निसर्गोपचार केंद्रामध्ये आपण काय करणार आहोत त्या गोष्टींची.
निसर्गोपचाराचं शिक्षण घेत असताना, निसर्गोपचार शिकत असताना काही मी आयुर्वेदाचं पण शिक्षण मिळालं. राजूबाईंच्यामुळे होमिओपॅथी आणि आयुर्वेदामध्ये जास्त रस निर्माण झाला. त्यानंतर असा विचार केला की ह्या भारतीय उपचार पद्धतींचा वापर करून एकत्रितरित्या आपल्याला उपचार करता आला पाहिजे. एका छताखाली लोकांना सर्व सर्व्हिसेस मिळाल्या पाहिजेत. म्हणजे एकदा कोणीही पेशंट आपल्याकडे आला तर तो दुखी होऊन, निराश होऊन बाहेर जाता कामा नये. त्यामुळे आम्ही हा विचार केला आहे की आपल्या सेंटरमध्ये निसर्गोपचार, आयुर्वेद, होमिओपॅथी, फिजिओथेरपी, पंचगव्य अशा सर्व भारतीय उपचार पद्धतींचा वापर करून एकत्रितरित्या आपण पेशंटची सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण याचा अर्थ नाही फक्त पेशंटनीच आपल्याकडे यावं. निसर्गोपचार ही पद्धत अशी आहे की जिथे लोकांनी आजारी पडू नये म्हणून आपण जास्त काम करतो. तर माझं सर्वांना विनंती अशी आहे की आपण आजारी पडण्याची वाट न बघता आजारी पडू नये म्हणून आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी आणि आजारी झालाच तरीसुद्धा आमच्या हातून तुमच्यावरती उपचार घडतील आणि आपल्याला चांगले बेनिफिट्स मिळतील ह्या सर्व उपचार पद्धतींचे, हे मी आशा व्यक्त करते सर्वांच्या ठिकाणी. आणि पुन्हा एकदा सर्व संतजनांना, व्यासपीठावरील तात्या, बाबा, पृथ्वीराज बाबा, सर्वांना विनंती करते की आपण आशीर्वाद द्या आम्हाला, इथून पुढं फक्त चांगलं काम घडावं माझ्या. रामकृष्ण.